नमस्कार, Sata's Kitchenमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चिकन फ्राय. बऱ्याच वेळा आपण बाहेरून मागवत असतो किंवा बाहेर जाऊन खात असतो, पण त्यासाठी पैसेही जास्त जातात आणि पोटही भरत नाही. त्यामुळेच आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने चिकन फ्राय घरी कसा बनवायचा आणि त्यासोबतच चटणीही बनवलेली आहे. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि मध्ये एकदम छान शिजलेला असा चिकन फ्राय आपण बनवलेला आहे. चला तर मग आपण पाहून घेणार आहोत. चिकन फ्राय बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये आता पाऊण चमचा हळदीची पावडर टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायचा आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घेतली आहे. इथे मी 1 चमचा लसण अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि एका लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा वाटी दही घेतलेला आहे. दह्यामधील पाणी आपण काढून घेतले होते. घट्ट असे दही यामध्ये टाकून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि चिमूटभर खायचा रंग टाकलेला आहे. इथे 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहोत आणि अर्धा चमचा बेसन पीठ टाकून घेतले आहे. याला छान मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहे. आता याला अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. उन्हाळ्यामध्ये बनवत असाल तर फ्रीजमध्ये ठेवून घ्या, नाहीतर वरतीही राहिले तरी चालते. अर्धा तास झालेला आहे. याला आपण फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशा सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. फ्राय करण्यासाठी तेल आपल्याला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचे आहे आणि नंतर त्यामध्ये हळूहळू चिकनचे पीस सोडून घेणार आहोत. एका साईडने छान तळल्या गेल्याच्या नंतर आपण त्याला पलटवून घेणार आहोत आणि दुसऱ्याही साईडने छान तळून घेणार आहोत. चिकनचे पीस आपल्याला लो फ्लेमवर तळून घ्यायचे, म्हणजे ते आतूनही छान शिजल्या जातात. 7-8 मिनिटात आपले चिकनचे पीस छान तळल्या जातात. आता आपण हे काढून घेऊया आणि बाकीचे राहिलेले सर्व चिकनचे पीस तळून घेणार आहोत. आता आपण चटणी करून घेऊया. चटणी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात 4-5 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा वाटी दही टाकून घेतलेले आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या आणि अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेले आहे. याला आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत.
2 मिनिटातच चटणी तयार होते आणि चवीलाही एकदम छान लागते. तुम्ही या प्रकारची चटणी नक्की बनवून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. एकदम छान क्रिस्पी असे chicken आणि त्यासोबत चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ही नक्की बनवून पहा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण अशाच सोप्या रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.